Good morning, welcome back to my channel. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. रात्री दर्शन करून झाल्यावर रामेश्वरममधून आम्हाला काहीतरी निघायला आम्हाला 7-7:30 झालेले. नाश्ता वगैरे, चहा वगैरे पिऊन मग आम्ही हायवेला जेवण बनवलं. तो व्हिडिओ मी शूट नाही केला कारण खूप लेट झालेलं आम्हाला. अण्णाने जे जाताना रामेश्वरममध्ये आम्हाला ज्यांनी जागा दिलेली जेवण बनवण्यासाठी, आम्हाला येतानाही त्यांनीच जागा दिली. आणि मग पुढे आम्ही सेलममध्ये आलो आणि लेट झालेला म्हणून आम्ही एका ठिकाणी हॉटेलमध्ये थांबलो, स्टे केला. आंघोळ वगैरे करून आता निघालो आहोत परत मल्लिका अर्जुनला. आणि मला असं वाटतं की तिकडे पोचण्यासाठी आम्हाला संध्याकाळच होणार आहे. तर बघा रस्त्यामध्ये काय काय होणार आहे, ट्रॅव्हल आमची ट्रॅव्हलिंग कशी होणार आहे. चला भेटते तुम्हाला मी थोड्या वेळाने. हे बघा, हे हॉटेल होतं आमचं. आम्ही बाजूलाच नाश्त्याचं हॉटेल आहे, तर आम्ही विचार करतो आहे इथेच नाश्ता करून जायचा, कारण सारखी सारखी गाडी कशाला थांबवायची ना, तर त्याच्यामुळे आम्ही इकडेच नाश्ता करून जाणार आहोत. डोसा बनत आहे गरम गरम, तर आम्ही आज डोसाच खाणार आहोत. हे बघा, इकडे नाश्त्याचं दुकान आहे. सॉरी, इथे बघा नाश्त्यासाठी आम्ही थांबणार आहोत. आणि यांचा तवा बघा किती मोठा आहे. आणि वाव, लाकडामध्ये कोळशामध्ये लोक बनवतात चुलीसारखं डोसा. बघा केवढे मोठे मोठे डोसे बनत आहेत. आणि आता आम्ही नाश्ता करणार आहोत. हे बघा, इकडे बटाट्याची अशी भाजी आहे आणि पुरी आहे आणि चटणी. हे अण्णा आहेत. मी इकडेच नाश्ता करायचं ठरवलं आहे. मस्त नाश्ता वाटत आहे, तर बघूया काय काय नाश्त्यामध्ये मागवणार आहोत आम्ही. चहा बघा इकडे अशा प्रकारचीच बनते, सगळीकडे चहा अशीच बनते, सगळ्यांचा एकच नियम आहे.
वा अण्णा वा, एक नंबर स्टाईल आहे अण्णाची. गुड मॉर्निंग आई. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. कसा झाला तुझा आतापर्यंतचा प्रवास?
खूप चांगला झाला. आतापर्यंतचा खूप चांगला झाली आणि पुढचा चांगला जावा असंच महादेवाच्या पुढे विनंती आहे आमची.
लोक कशी भेटली तुला साऊथची?
लोक चांगले आहेत, 90% चांगले आहेत, काही चांगले नाहीत आणि त्यांना भाषा पण आपली समजत नाही, म्हणून प्रॉब्लेम होतात. बाकी काही नाही आहे, व्यवस्थित लोक खूप चांगले आहेत, म्हणून तर दुनिया चालली आतापर्यंत, चांगले लोक आहेत.
माझा बिग डोसा आलेला आहे. ऑर्डर, अरे हमारा ऑर्डर था ना, उधर कहाँ गया? क्या पोपट हो गया? अरे नहीं, इधर ही आ रहा है, ये मेरा ही डोसा था. कहाँ? नहीं नहीं नहीं, उधर गया क्या? कहाँ है मेरा डोसा का ऑर्डर? कुछ समझ में नहीं आ रहा है, कंफ्यूज. केळीच्या पानावरती ॲज it is. Wow, ती पानं थोडीशी पिवळी पडलेली म्हणून अण्णांनी चेंज केली. हा बघा आमचा क्रिस्पी डोसा किती मोठा आणि बिग आहे. केळीची पानं बघा किती मस्त ग्रीन ग्रीन.
चटणी सांबार.
इकडे तुम्हाला जे ऑप्शन हवेत ते तुम्ही घेऊ शकता.
वाट्या नाही असं.
बघा, लाल चटणी आहे. हा पान लय मोठा झालेला आहे. कारण खूप पातळ आहे तर मी कन्फ्यूज आहे. तू असंच घेतलं, मी नंतर घेईन सांबार. सगळे ऑर्डर करतायत आणि सेवा करतायत. स्पेशली कुक पण जे बनवतात ते स्वतः सर्व करतायत, तर खूप चांगलं वाटतंय. महादेव या हॉटेलवरती पण कृपा करा तुमची, खूप चांगली लोक आहेत. वाव अण्णा वा, कमाल आहे कारागिरीची. बघा, डोंगर बनवलेला आहे, डोंगर. हा डोसा माझ्या sweet, handsome and my caring हजबंडचा आहे.
हा बघा उत्तप्पा, मस्त जाळीदार आहे आणि हा पण मला यमी वाटतोय. पण आम्ही पुरी भाजी नाही मागवणार आहेत, कॅन्सल केलं. आम्ही सेम आणखीन एक म्हणजे उत्तप्पा मागवला आहे, पण सेम हा डोशाचाच प्रकार आहे बघा. आता मी ह्याला पण खाते, टेस्ट करते. आणि याच्यामध्ये मला बटाट्याची भाजी थोडीशी दिली आहे टेस्ट करण्यासाठी. आपण जसं पिठलं बनवतो ना, पिठलं त्या टाईपचंच म्हणजे बटाट्याचं हे बनवलंय त्यांनी, पिठल्यासारखंच आहे. आणि ही चटणी. गरम नाश्ता झालेला आहे आणि निघतो आहोत यात्रेसाठी. तर चला, हर हर महादेव, ओम नमः शिवाय.
सकाळी आम्ही ठरवलं होतं मल्लिकार्जुनला जाण्याचं, पण रस्त्यात जेव्हा मॅप चेक केलं तर आम्हाला माहिती पडलं की तिरुपती बालाजी मंदिर इकडनं जवळ आहे. तर आम्ही पहिलं तिरुपती बालाजीचे दर्शन करणार आहोत आणि नंतर मल्लिकार्जुनसाठी निघणार आहोत. तर बघूया आमचा हा प्रवास कसा होतो, कारण तिरुपती बालाजीमध्ये ऑनलाईन बुकिंग करायची असते आणि आम्ही ऑनलाईन बुकिंग न करता जात आहोत. तर बघा आम्हाला तिरुपती बालाजीचे दर्शन कसे भेटतील. तुम्ही माझी व्हिडिओ बघत राहा, तुम्हाला अपडेट भेटत राहील. रस्त्यामध्ये गाडी थांबवलेली आहे आणि बघा तुम्ही, फणसच फणस दिसलं आहे आम्हाला. जिकडे बघावं तिकडे फणसच फणस आहेत, एवढे ढीग लागले आहेत फणसाचे. तर आम्ही विचार केला इकडनं थोडं फणस घेऊया खाण्यासाठी.